रात्रीचे आता वाजले 2. गाडी बघू शकता, डायरेक्टली पलटी मारली. मुंबईत स्वस्त काही मिळणार नाही. भेट होणं जर नशिबात असेल ना, तर त्याला कोणीही हात लावू शकत नाही. बाबांना बोलवलंय आपल्याला चहा प्यायला. बाबा, चहाचा कप द्या मला, पिऊ द्या मला चहा. मला सकाळ झालेली आहे आणि आपल्याला लोड देखील मिळालाय. लोड मिळालाय मित्रांनो, नवासरी ते बदलापूर 2 टन माल राहणार आहे. 35 रुपये किलोमीटरना भाडं देखील लागलंय आपल्याला. आपण गाडी भरून निघालोय. मी जेवण्यासाठी देखील थांबलो इथं धाब्यावर. आणि ही आपली गाडी निळकंठ महादेव हॉटेल आहे, त्या ठिकाणी जेवायला थांबलोय आपण. चला जेवण वगैरे करूया आणि आपलं निघूया. अरे हो, सांगायचं राहिलं, हे भाडं आहे ना आपण मित्रांनो, तर हे उचललंय व्हीलसाय ऍप्लिकेशन वरनं. आपलं जेवण आलंय, तुम्ही बघू शकता. दूध, शेवभाजी, रोट्या, मिरची आणि कांदा. चला तर जेवण करतोय. गुजरात मध्ये ह्या दिवसात इकडं खास खूप सुंदर भेटतं. हे बघा, शेवभाजी, रोटी, कांदा, लिंबू, मिरची. चला जेवायला. आपलं जेवण झालंय आणि आपण आपल्या गाडीच्या सीटवरती येऊन बसलोय, ड्रायव्हर सीटच्या. चला तर निघायचंय आपल्याला. आपल्याला आज मी तुम्हाला माझ्या एका सर्वात जुन्या मित्राला भेटवणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया भिलाड. आपण चढलोय सुरतच्या आसपासवर ना दिल्ली मुंबई मेगा एक्सप्रेस हायवे वरती. हा रोड देखील मित्र समृद्धी महामार्गासारखा सिमेंटचा बनवलेला आहे, परंतु गाडी ना अशी हिचके नाही मारत राव जशी समृद्धीला मारती तशी. कारण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये थोडी सुद्धा मी हिचं स्टॅबिलायझेशन ऑन केलेलं नाही मित्रांनो मोबाईलचा, तरी देखील बघा गाडी हिचके तरी मारती का आपली. तर आपण आता दिल्ली हायवे उतरत आहोत मित्रांनो. तुम्हाला आता टोल नाका देखील दाखवणार आहे. आणि आपण सुरतवरून चढून नवसारीला उतरतोय. तर आपण पोहोचलोय मुंबई दिल्ली मेगा एक्सप्रेस हायवेच्या टोलवर. आता इथून पुढे आपल्याला पुन्हा मुंबई अहमदाबाद जुना हायवे लागणार, कारण की या रोड दिल्ली रोडचं काम पूर्ण झालेलं नाहीये मित्रांनो मुंबईपर्यंत, आणि बडोद्यापासून पण पुढं बाकी, राजस्थानमध्ये कोट्यापासून पुढे झालेलं आहे काम. लागलाय आपल्याला जुना मुंबई हायवे. या आहे आपले युपीचे चाचा, युपीचे पण मराठी बोलता येतं बरं का त्यांना, आणि खास गुजराती पण जमतंय. गुजरातमध्ये आपण पोहोचलोय वापीला. आता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्या मुलाला भेटायचं आणि जेवण करायचं, निघायचं. या आपल्या गाड्या आपकी वो थी ना, हा, चाचाना डेव्हलप केलं बरं का. ही नवीन घेतली मित्रांनो, ही गाडी नवीन आहे, ही आपली गाडी. आणि ही आम्ही ज्या वेळेस भेटलो होतो ना, तर त्यावेळेसची गाडी. कुठला भाग असेल सांगा बरं. वाटतंय का मुंबईत असा पण भाग असू शकतो म्हणून? सांगा बरं कमेंट करून. हा मुंबईतला भाग आहे, पण कुठला ठिकाणी सांगू शकता का कोणी मला? सांगा पटापटा कमेंट करून, बघूया किती लोक सांगू शकतात. सकाळचं जेवण आपण गुजरातमध्ये केलं, आता संध्याकाळचं जेवण आपल्या मुंबईत करायला लागलो मित्रांनो. पोहोचलोय आपण मुंबईत. चला तर जेवण करतोय. काय आता काय एक तासाचा प्रवास राहिलाय फक्त. तर भावांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. थकवा घालवायचा आहे आता, त्यामुळं थंडी खूप वाजत होती, त्यामुळं स्वेटर आणि टोपी घालून घेतली पटकन. आता हे बघा, बिछाना वगैरे टाकलेला आहे, आता झोपायचं. भेट होणं जर नशिबात असेल ना, तर त्याला कोणीही हात लावू शकत नाही. आज आपले युट्यूबचे प्रथम गुरु, युट्यूबचेच नाही बोलता येणार, कारण त्यांनी आपल्याला भरपूर असं काही शिकवलेलं आहे. भावांनो, रवी भाऊची आपली भेट झाली, बोलणं झालं, अर्धा एक तास त्यांच्या सोबत थांबलो आणि आपल्याला वापस लोड मिळाला आहे गुजरातमध्ये सुरतसाठी हजिराचा. आपण जाणार आहोत मित्रांनो हजिरासाठी. हा लोड देखील आपल्याला दिलाय भाऊ नागवेकरनी. चला तर मी आलोय कंपनीत भरण्यासाठी गोदरेज विक्रोळीला. चला गाडी भरतोय. गोदरेजच्या फर्स्ट प्लांट मध्ये आहे, लोडिंग चालू झालंय. कंपनीच्या बाहेर गेल्यावर आपण गाडी वगैरे भरलेली आहे, गोदरेजच्या बाहेर आलेलो आहे. पण गाडी लावली आपण त्या मुलांच्या रूमवरती, ते त्यांचं थोडंफार सामान आहे ते भरताय. तोपर्यंत म्हटलं काय करावं बसून, त्यामुळं आपण आलोय चायनीज खाण्यासाठी. आपलं चायनीज मध्ये एकच आयटम आवडतोय आपल्याला, नूडल. बाकी आपण काय खात नाही, काय नाही. आणि हे बघू शकता तुम्ही हॉटेल मुंबईत हॉटेल एकदम पॉश आहे. आपल्या गावाकडं कसं असतंय, साधं त्रिपाल जरी लावला तरी हॉटेल चालू, तसं मुंबईत नाही. मुंबईत तसा तुमचा धंदा देखील होणार नाही. चला चायनीज खातोय, नंतर निघायचं आहे आपल्याला अर्जंट गुजरातसाठी. आपण चायनीज वगैरे खाल्लेलं आहे, चहा वगैरे पिलेला आहे. आता आपल्याला हे भाऊ येणार आहे आपल्या संग सुरत पर्यंत, कंपनीचे वर्कर आहे, त्यांना पण घेऊन जायचंय आपल्याला. चला तर निघूया एका नवीन प्रवासासाठी. बाबांना बोलवलंय आपल्याला चहा प्यायला. बाबा चहाचा कप द्या मला, पिऊ द्या मला चहा. चहा घेऊ आपण. तर निघलोय आता मुंबईच्या बाहेर, चहा घेतोय, मग पुढचा प्रवास आपला करूया. भिलारच्या थोडं पुढं थांबलोय मित्रांनो जेवायला. चला हे हॉटेल बघू शकता तुम्ही. आणि हे आपले भाऊ जे कंपनीचे वर्कर आहेत. रात्रीचे आता वाजले 2. बघू शकता डायरेक्टली पलटी मारली, टू व्हीलर वाल्याला वाचवायला गेला पण स्वतः मारलंय लागला त्याला. तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता ही गाडी आहे ना पलटी झाली. ड्रायव्हरला काय लागलं नाही भावांनो, त्यामुळे म्हणतो अक्षरशः पिकअप चालवताय ना तर व्यवस्थित चालवा, नाही तर या असं टांगे पलटी घोडे फरार. पण पोचलो आहे हजिरा या ठिकाणी आणि चला तुम्हाला आतमध्ये कंपनी देखील दाखवतो आता. आपली गाडी आणि ही सगळी कंपनी. चला तर खाली करूया. आपण थांबलोय बघा हॉटेलमध्ये थांबलोय मित्रांनो. सुरतला गाडी खाली केली रात्रीच आणि पार्किंगला येऊन थांबलोय. बघूया आता कुठलं मिळतोय तो लोड. चला एकदा आंघोळ वगैरे करून घेऊया, त्यानंतर आराम. तर चला आंघोळ करूया एकदा. हे अशी सोय राहते मित्रांनो आपल्या आंघोळीची. चला करूया आंघोळ, नंतर बोलतोय. आपली आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि हे बघा आमच्या ड्रायव्हर लोकांसाठी हॉटेल एकदम पॉश बांधतात बरं का, पण आम्हाला आंघोळीला बघितली कसली जागा दिली. काय बोलताल यावर तुम्ही सांगा बरं मला, कमेंट करा, कमेंट मध्ये नक्की सांगा जावा तुम्हाला कसं वाटतं असल्या जागा बघून. पण मजबुरी का नाम महात्मा गांधी, त्यामुळे मी व्हिडिओत वारंवार सांगत असतो की गाड्या घेऊ नका आणि स्वतःच्या हाताना जीवाचे हाल करून देखील घेऊ नका. तर हे आपली गाडी, हे आपण आणि हे समोर आहे आपल्या हॉटेल नाज म्हणून. चला जेवतोय, कारण का आजचा दिवस बहुतेक आपल्याला गुजरात मध्येच काढावा लागतो का काय. कारण काय होतंय माहितीये का, दररोज दररोज पळून पण बोर होतंय राव. चला तर जेवतोय, त्यानंतर तो आम्ही डायरेक्ट झोपणार. आपलं जेवण आलेले आणि आपण आज बोलवलेलं आहे पालक पनीर, तंदूर, पापड आणि कांदा. तर या जेवायला. तो आपण गाडीसाठी बघा काय घेतलंय. चला याला इन्स्टॉल करूया आता. हे आपण नवीन इन्स्टॉल केलंय, तुम्ही बघू शकता. आजपासून आपल्या गाडीचं स्टेअरिंग व्यवस्थित. आणखीन एक संध्याकाळ आपल्याला मावळी गुजरातमध्ये, सुरत मध्ये. आणि तुम्ही हे बघू शकता सध्या ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये काय हाल चालू आहे. ही आपली गाडी. तर चला आपण रातोरात आलो, गाडी खाली करून दिली. आता थोडस आराम करूया. आपला हिशोब राहिला होता ना, तर आपल्याला लागलंय बघा 3500चं डिझेल, 600 रुपये टोल नाके आणि 500 रुपये आपला जेवणाचा खर्च. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि एक हाईपचं बटन नक्की दाबा मित्रांनो Travel With RDM ह्या चॅनलला. चला भेटतोय उद्या सकाळी आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.